हॅलो, मी nitin sawant. Financial planning काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. फायनान्शियल प्लॅनिंग एक प्रोसेस आहे तुमच्या लाईफमधले उद्दिष्ट जी असतात, नॉर्मली मुलांचे एज्युकेशन, रिटायरमेंट, मुलांचे लग्न, ही जी उद्दिष्ट आहेत ती पूर्ण करण्यासाठी एक फायनान्शियल प्रोजेक्शन करून ते अचीव्ह कशी करायची याच्याबद्दलची एक ब्ल्यूप्रिंट म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग आहे. त्याच्यामध्ये काय सुरुवातीला होतं की आज त्या मुलांचं एज्युकेशन किंवा रिटायरमेंटचा खर्च किती आहे आणि तो भविष्यात किती असणार आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी आज जी फायनान्शियल सिच्युएशन तुमची जी आहे ती कशा पद्धतीने ऑप्टिमाइज केली पाहिजे की जेणेकरून तुमचे ते फायनान्शियल गोल्स अचीव्ह केले जातील, याची ब्ल्यूप्रिंट बनवणं म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग आहे. मग आज ते का गरजेचं आहे? त्याचं पहिलं बेसिक रिझन आहे, जर तुम्ही बघितलं आज आपण जे अ, अ, महागाई आणि व्याजदर हे दोन जे वेग महत्त्वाचे शब्द आहेत आपल्या जीवनातले, त्याचा जर अर्थ घेतला तर तुम्ही जर समजून घेतलं तर महागाईचा दर आज सात ते आठ टक्के आहे आणि व्याजाचे दर पण तुम्हाला माहित असतील साधारणतः सहा ते सात टक्के ह्या दरम्यान आहेत. हेच जर आपण वीस वर्षा पाठीमागे जर बघायला गेलो तर व्याजाचे दर साधारणतः पंधरा ते सोळा टक्के होते आणि महागाई पेपर रेट तीन ते चार टक्के होती. म्हणजे काय झालं, वीस वर्षामध्ये महागाई ही जी आहे ती डबल झाली आणि व्याजाचे दर पंधरावरून सात टक्क्यावरती खाली आले. जर हे फायनान्शियल भाषेमध्ये बोलायचं झालं तर रिअल रिटर्न असा शब्द वापरला जातो. रिअल म्हणजे निव्वळ मला फायदा किती झाला. रिअल रिटर्न काढायचे झाले तर आज जर तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट एफ डी मध्ये करतात आणि महागाई आठ ते दहा टक्के जर चालू आहे, पेपर रेट प्लस आपलं स्वतःचं इन्फ्लेशन जे आपण बऱ्याच वेळा खर्च करत असतो इतर गोष्टी, काही महागाई दरामध्ये फक्त गव्हर्नमेंट डिक्लेअर महागाई आहे, तुमचा ऍक्च्युअल खर्च हा वेगळा असतो, बजेट केल्यानंतर तुम्हाला कळेल. हा म्हणजे माय दहा टक्के जर पकडला तर मायनस तीन टक्के आपण चाल चाललोय त्याच्या आपल्या डेली लाईफमध्ये. पण आता कळत नाही कारण की आपले इन्कम चांगले आहेत आणि आपण आता स्पेंड करतोय. पण आजचा इम्पॅक्ट कुठे होणार, जेव्हा आपण भविष्यातले जेव्हा गरजा आपण प्लॅन करू त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट जाणवेल. आणि याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आज एखाद्या मुलाचं एज्युकेशन पाच लाख रुपये होतंय, हेच पाच लाख रुपयाचं इंजिनिअरिंगचं एज्युकेशन हेच पंधरा वर्षानंतर पाच लाखामध्ये होणार नाही, तर कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये लागतील. पण जेव्हा तुम्ही प्लॅनिंग करता एखादं विदाऊट इन्फ्लेशन पकडता, महागाई न पकडता, तर तुम्ही पाच लाखाचंच नियोजन करता. तर हे ह्याचा इम्पॅक्ट भविष्यात ज्यावेळी मग तुम्ही जे काही पैसे रिटायरमेंटला ठेवले असतील किंवा इतर कामासाठी ठेवले असतील ते त्या एज्युकेशनला निघून जातील आणि तुमचे सेव्हिंग्स काही राहणार नाहीत. सो याच्यासाठी प्लॅनिंग करणे गरजेचं आहे की महागाईचा आणि व्याजाच्या दराचा ताळमेळ राखता आला पाहिजे. दुसरं जर तुम्ही बघितलं की प्लॅनिंग करत असताना जसे पूर्वी आपण घर बांधताना कमी जागेमध्ये किंवा जागा भरपूर होत्या, घर आपण स्वतः स्वतः प्लॅन करून बांधतो. पण आज आपण आर्किटेक्चर हायर करतो, तो आपल्या घराचं ऑप्टिमायझेशन करतो कुठे काय पाहिजे आणि त्याच्या हिशोबाने आपण घर बांधतो. पण पूर्वी गरज नव्हती का आर्किटेक्चरची? तर नव्हती, कारण की जागा भरपूर होता. आज काय झालं, जागा कमी झाल्या आणि त्यामुळे आर्किटेक्चरची गरज भासते. सेम वेने तशाच पद्धतीनं आज आपल्या पैशाच्या बाबतीमध्ये झालं, महागाई वाढले पण आपले पैशाचं जे रिटर्न्स आहेत ते वाढलेले नाही आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला डिफरंट इन्व्हेस्टमेंट असेट क्लासमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजेत. ते कुठले आहेत? तर एक आहे इक्विटी, ज्याला आपण शेअर बाजार बोलतो. दुसरं आहे फिक्स इन्कम, ज्याला आपण एफ डी म्हणतो, एल आय सीचे बॉन्ड्स म्हणतो. तिसरं आहे आपण जे इन्व्हेस्ट करतो ते आहे रिअल इस्टेट, ज्याला आपण प्लॉट, फ्लॅट असं म्हणतो. चौथा भाग आहे आपण ते याच्या गोल्डमध्ये किंवा कमोडिटीमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि पाचवा भाग आहे कॅशमध्ये, म्हणजे आपण बँक अकाउंटच्या सेव्हिंगला किंवा घरामध्ये ठेवतो. हे पाच असेट क्लासेस आहेत ज्याच्यात नॉर्मल माणसं इन्व्हेस्ट करतात. सहावाही आहे पण इंडियामध्ये तेवढा प्रचलित नाही, जसं की अँटिक पेंटिंग्स किंवा करन्सी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं. सो असे मेजॉरिटी पाच असेट क्लासमध्ये एक नॉर्मल इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करतो. मग याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत असताना जे तीन पहिले असेट क्लासेस आहेत त्याच्यामध्ये शेअर बाजार, दुसरा आहे प्रॉपर्टी आणि गोल्ड किंवा सिल्वर किंवा कमोडिटी. याच्यामध्ये कमिटेड, गॅरंटेड किती रिटर्न मिळतील सांगू शकत नाहीत, पण हे तीन असेट क्लासेस इन्फ्लेशनला बीट करतात आणि तुम्हाला महागाईपेक्षा जास्त पैसे मिळवून देतात, जेणेकरून तुमच्या लाईफचे जे गोल्स आहेत ते पुरेसे अचीव्ह होतील. पण एफ डी किंवा पोस्ट किंवा इन्शुरन्स पॉलिसी इन्व्हेस्टमेंट ज्या असतात त्या इन्फ्लेशनला बीट नाही करू शकत किंवा कॅशमधले लिक्विडमधले पैसे. त्याच्यामुळे त्याचं ऑप्टिमायझेशन करण्यासाठी तुमच्या ॲडवायझर सोबत बसून त्याचं गोल प्लॅनिंग जेव्हा तुम्ही करता त्यावेळी ते शक्य होतं तुम्हाला अचीव्ह करण्यासाठी. सो फायनान्शियल प्लॅनिंग हे का गरजेचं आहे की ज्या ॲडवायझरला तो तुम्हाला ॲडवायझर सोबत जेव्हा तुम्ही काम करताल तेव्हा तो सांगू शकेल की तुमच्या उद्दिष्टासाठी कुठले पैसे कशासाठी तुम्ही ठेवले आहेत. मग जर लॉंग टर्म गोल असेल त्याच्यासाठी इक्विटी हा असेट क्लास बेस्ट आहे, तर तो त्या हिशोबाने तुम्हाला ॲडवाइस दिला जाईल. जर शॉर्ट टर्म असेल तर फिक्स इन्कममध्ये किंवा फिक्स बॉन्डमध्ये पैसे ठेवले पाहिजेत. पण नेमकं बऱ्याच वेळा आपल्याला उलटं होतं, जे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे ते फिक्स इन्कममध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते आणि शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आपण रिस्की असेट क्लासमध्ये जे शेअर्स मार्केट आहे किंवा गोल्ड किंवा कमोडिटीमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि मग लॉंग टर्मला आपल्याला आपले गोल्स अचीव्ह करायला चॅलेंजेस येतात. त्यामुळे इन्फ्लेशन, महागाई आणि व्याजदर ह्याचं कॉम्बिनेशन अंडरस्टँड करून तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली जाते, म्हणूनच त्याला फायनान्शियल प्लॅनरची गरज अत्यंत महत्वाची आहे. दुसरी गोष्ट, फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे झालं किंवा टॅक्स सेव्हिंगसाठी काय, तर असं नाहीये. फायनान्शियल प्लॅनिंग हा एक थ्री सिक्स्टी डिग्री वे आहे जो तुमच्या लाईफकडे बघण्याचा असला पाहिजे, फायनान्शियल लाईफकडे बघण्याचा असला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या उद्या काही इमर्जन्सी झाल्या तर त्याच्यासाठी तुमच्याकडे फंड आहेत का, उद्या काही इन्शुरन्सच्या गरजा आल्या, मग ते लाईफ असेल, लाईफ इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, इक्व त्यानंतर तुमच्या कार इन्शुरन्स असेल, या इन्शुरन्सेस इनफ आहेत का, त्याच्यानंतर तुमचे गोल्स काय आहेत, मग पैसे कशासाठी इन्व्हेस्टमेंट, कारण की बेसिक गोष्टी जर आपली क्लॅरिटी नसेल तर आपण लॉंग टर्मला वेल्थ क्रिएशन होणार नाही. मग मुलांच्या एज्युकेशनसाठी किती पाहिजेत, आपल्या रिटायरमेंटसाठी किती पाहिजेत, आपल्या रिटायरमेंट नंतर नेक्स्ट जनरेशनला आपल्याला काही द्यायचे आहेत का गिफ्ट म्हणून, या सगळ्या गोष्टी आपण त्या प्लॅनिंगमध्ये कन्सिडर करतो, जेणेकरून तुम्हाला क्लॅरिटी मिळते की काय इन्व्हेस्टमेंट करतात. त्यानंतर सक्सेशन प्लॅनिंग, जे काही पैसे कमवलेले आहेत ते नेक्स्ट जनरेशनला ट्रान्सफर करण्यासाठी विल वगैरे आहे का, या गोष्टी प्लॅनिंगमध्ये कन्सिडर केल्या जातात. त्यामुळे फायनान्शियल प्लॅनिंग हा एक थ्री सिक्स्टी वेने बघण्याचा दृष्टिकोन आहे, ना की फक्त इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा जो सल्ला मिळतो तो एका बाजूला झुकून असतो, म्हणजे एजंट असतो, त्याच्या प्रोडक्ट असतं, तो एका कंपनीला रिप्रेझेंट करत असतो, जसं की मेडिकल शॉप सारखं. ओके, तर त्याच पद्धतीने तो प्रोडक्ट आपल्याला दिला जातो, पण ते गरजेचं आहे का, इनफ आहे का हे न बघता. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा बँकर किंवा एजंट, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आपल्याला लोन किंवा असे डिफरंट प्रोडक्ट आपल्या समोर येतात, पण ते पूरक आहे का हे बऱ्याच वेळा चेक न करता आपण ते बाय करतो आणि मग त्याचा इम्पॅक्ट आपल्याला तीन वर्षानंतर, पाच वर्षानंतर, सात वर्षानंतर दिसतो. एक फायनान्शियल प्लॅनर हा एक अनबायस व्यक्ती असतो तुमच्या लाईफमध्ये, जो तुम्हाला थ्री सिक्स्टीने गाईड करतोच, प्लस कुठल्याही प्रकारचा त्याचा सेल्फ इंटरेस्ट नसतो एखादा प्रोडक्ट सेल करण्यामागे, कारण की हे फायनान्शियल प्लॅनर सेबी रजिस्टर असतात, सेबीने त्यांना लायसन दिलं एक ॲडवाइस घ्यायचा आणि तेही फी घेऊन. त्यामुळे फी घेतल्यामुळे ऑटोमॅटिकली त्यांचा दृष्टिकोन तुमचं भलं करणं किंवा तुमच्याबद्दल च्या फायनान्शियल डिसिजनचा चांगला पुरेपूर ऑप्टिमाइज करणं हे त्याचं उद्दिष्ट असतं. त्या त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्हाला जो सल्ला मिळतो तो एक थ्री सिक्स्टी प्लस तुमच्यासाठी पूरक आहे तो मिळतो आणि तो हेल्प करतो तुम्हाला इम्प्लिमेंट करायला सुद्धा. जसं काही एपिसोडमध्ये आपण बघितलं, इमोशन आणि पैसे हे एकत्र येतात आणि बऱ्याच वेळा आपण इम्पल्सिव्ह डिसिजन घेतो इन्व्हेस्टमेंटचे, एखादा फायनान्शियल डिसिजनचे, आणि ते अवॉइड होतात, कारण की तो तुम्हाला हेल्प करतो एखादा डिसिजन घेत असताना तो योग्य आहे किंवा अयोग्य याचे गायडन्स करण्यासाठी. सो तुमच्या लाईफमध्ये एक फायनान्शियल प्लॅनिंग तर गरजेचं आहेच, ऍटलिस्ट एकदा तरी करून घेणं, आणि हे याच्यामुळे तुम्हाला कळतं की तुमच्या लाईफमध्ये इनफ अमाऊंट आहेत का, माझ्या रिटायरमेंटसाठी इनफ आहे का, माझ्या मुलाच्या एज्युकेशनसाठी इनफ आहेत का. आणि हे जेव्हा तुम्हाला कळतं तेव्हा एक तुम्हाला लाईफमधला पीस ऑफ माइंड मिळतो आणि तो एक फायनान्शियल प्लॅनिंग देऊ शकतो. आणि जर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू करायला पाहिजे, चेक केलं पाहिजे, तर एक financial planner, SEBI register advisor सोबत असोसिएट होणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला इयर ऑन इयर बेसिस तो तुम्हाला गाईड करेल तुमच्या फायनान्शियल जर्नीमध्ये हे काम करत असताना. फायनान्शियल डॉक्टर आणि मेडिकल शॉपमध्ये जसा फरक आहे, तसं financial planner, SEBI register advisor आणि डिस्ट्रीब्युटर किंवा प्रोडक्ट सेल करणाऱ्या व्यक्तीमध्ये असा मोठा डिफरन्स आहे. हे, हे जेव्हा तुम्ही सल्ला घेताय त्यावेळी अवश्य चेक करा, तो सल्ला तुम्हाला एका सेबी रजिस्टर अधिकृत व्यक्तीकडनं मिळतोय का नाही मिळतोय, जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये पाच वर्षानंतर त्याचा इम्पॅक्ट होणार नाही.